हा पहा शाळेचा पहिला दिवस आणि शाळकरी मुलांचे हाल. पहा, लहान लहान लेकरं चालता येत नाहीये त्यांना. खेकडा, बेंडकी सर्व काही निघतंय. पहा हाल, पहिला दिवस शाळेचा. का शाळा हवी हवीशी वाटत? हा पहा शाळेचा पहिला दिवस आणि शाळकरी मुलांचे हाल. पहा, लहान लहान लेकरं चालता येत नाहीये त्यांना. खेकडा, बेंडकी सर्व काही निघतंय. पहा हाल, पहिला दिवस शाळेचा. का शाळा हवी हवीशी वाटत?